मध्य प्रदेश राज्यातील भोपाळ आणि उत्तराखंड राज्यातील हरिद्वार येथे ATM चालकाचे लक्ष विचलित करून 85 लाखांची रोकड लंपास करणाऱ्या टोळीस शिर्डीमध्ये गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. या टोळीतील 3 जण मात्र फरार होण्यात यशस्वी झालेत. उत्तराखंड, मध्य प्रदेश आणि शिर्डी पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई काल केली. दरम्यान तामिळनाडू राज्यातील याच टोळीतील आरोपींची ओळख पटली असून त्यांनी गुन्हा कबूल केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की उत्तराखंड राज्यातील हरिद्वार येथे 18 जुलै रोजी ICICI बँकेच्या ATMमध्ये पैसे भरत असताना गार्ड आणि व्हॅन चालकाचं लक्ष विचलित करून 42 लाख रुपये असलेली बॅग चोरून पळ काढला होता. तसेच मध्य प्रदेश राज्यातील भोपाळ येथेही बँक ऑफ इंडियाचे ATMमध्ये पैसे भरत असताना गार्ड आणि व्हॅनच्या पुढे सुटे पैसे टाकून दोघांचे लक्ष विचलित करत या टोळीनं 20 जुलै रोजी 43 लाख रुपये घेऊन पोबारा केला. दोन्ही ठिकाणी लक्ष विचलित करून सुमारे 85 लाखांची रोकड घेऊन ते लंपास झाले होते. हे आरोपी CCTVमध्ये कैद झाले होते. तसेच एका मोबाईल लोकेशनवरून ट्रेस झाल्यानं छत्तीसगड आणि मध्य प्रदेश पोलीस या आरोपींच्या मागावर शिर्डीमध्ये पोहोचले होते. परराज्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रोहिदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव उपविभागीय अधिकारी सागर पाटील, शिर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप इंगळे आणि यांच्या सहकाऱ्यांनी सदर आरोपी साई संस्थांच्या भक्तनिवास क्रमांक 1 मधील रूम नंबर 102, 108 मध्ये असल्याचे समजले. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकावर पोलिसांनी शेजारीच दुसरा रूम घेऊन सापळा रचला. या सर्वांना रात्री 10च्या सुमारास संयुक्त कारवाई करून पकडण्यात येणार होतं. मात्र तत्पूर्वीच या आरोपींनी निघण्याचा प्रयत्न केल्यानं पोलिसांनी अचानकपणे कारवाई केली. शिर्डीसह यात बाहेरच्या राज्यातून आलेल्या पोलिसांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यामध्ये 7 आरोपींना पकडण्यात यश आलं असून 3 जण फरार झालेत. आरोपींना पकडण्याकामी सहाय्यक निरीक्षक देवरेंसह उपनिरीक्षक मुलगीर दहिफळे, पोलीस नाईक पंढोरे, चव्हाण, चंद्रकांत तोरवेकर, हवालदार देव्हारे, थोरगीते, भागवत यांनी कामगिरी बजावली आहे. दरम्यान या संपूर्ण कारवाईविषयी शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी अधिक माहिती दिली.
बँकेतून ATMमध्ये पैसे दाखल करण्यासाठी जात असताना मध्ये वाहनं थांबवून त्या वाहन चालकाला पैशाचे आमिष दाखवून एक ते बॅग लिफ्टिंग करणारी तामिळनाडू राज्यातील टोळी हरिद्वार पोलीस आणि शिर्डी पोलीस यांच्या संयुक्त पथकाने आज ताब्यात घेतलेली असून पुढील चौकशी करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तामिळनाडू राज्यातील टोळी ही एखाद्या शहरात गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ATMमध्ये कॅश भरण्यासाठी वाहन जातात त्यांचा पाठलाग करून त्यावर लक्ष ठेवून ज्यावेळेस त्या ATM वाहनातील पैसे ATMमध्ये भरण्यासाठी काही कर्मचारी जातात आणि काही कर्मचारी ते वाहनाजवळ थांबतात, त्यावेळेस त्या वाहनातील जो ड्रायव्हर चालक आणि इतर जे गार्ड आहेत त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी स्वतःजवळ पैसे टाकून त्या व्हॅनमधील ड्रायव्हरला तुझे पैसे पडले अशा बाबतचा त्याला फसवेगिरीचा निरोप देऊन ड्रायव्हर गाडीच्या खाली उतरल्यानंतर त्या गाडीमधील पैशाची बॅग घेऊन पळून जाणे अशा प्रकारची MOB या टोळीची आहे. या टोळीने दिनांक 18/7/2017 रोजी ज्वालापूर, हरिद्वार, उत्तराखंड येथे ICICI बँकेचे ATMमध्ये 42 लाख रुपये भरत असताना गार्ड व व्हॅनचे चालक यांच्यासमोर पैसे टाकून त्यांचे लक्ष विचलित करून त्या व्हॅनमधून 42 लाख रुपये असलेली बॅग घेऊन पळून गेले. त्याबाबत त्या ठिकाणी असलेल्या CCTVमध्ये त्यांच्या हालचाली कैद झाल्या. त्यानंतर याच टोळीने मध्य प्रदेश भोपाळ येथील दिनांक 20/7/2017 रोजी महाराणा प्रतापनगर भोपाळ येथे बँक ऑफ इंडियाचे ATMमध्ये 43 लाख रुपये भरत असताना गार्ड व त्या व्हॅनचा चालक यांचे लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी सुटे पैसे टाकून त्यांचे लक्ष विचलित केले व 43 लाख रुपयाची बॅग घेऊन पळाले. अशा प्रकारची या टोळीने गुन्हे केलेले असून या टोळीची माहिती हरिद्वार पोलिसामार्फत शिर्डी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली आणि ही टोळी शिर्डी मार्गे तामिळनाडू येथे जात असताना माहिती मिळाल्यानंतर आपण या ठिकाणी हरिद्वार पोलीस तसेच शिर्डी पोलीस, SDPO साहेब यांचा स्ट्रायकिंग फोर्स असं संयुक्त पथक माननीय पोलीस अधीक्षक श्री रंजन कुमार शर्मा सर तसेच ॲडिशनल SP Shri Rohidas Pawar साहेब आणि या उपविभागीय पोलीस अधिकारी सागर पाटील साहेब तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी API Deore Saheb, SI Mulgir, SI Dahiphale व स्ट्रायकिंग फोर्सचे सर्व कर्मचारी अशा संयुक्त पथकाने सदर टोळीतील 7 सदस्य पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेले आहेत. पुढील कारवाई करण्यात येत आहे. या आरोपींची अशी MOB आहे की एकदा गुन्हा घडल्यानंतर पैशाची जी बॅग आहे ती त्रस्त एका टोळीला देऊन ती टोळी दुसऱ्या मार्गाने व ज्यांनी ही घटना केली, ज्यांनी बॅग उडवली ती टोळी दुसऱ्या मार्गाने अशा प्रकारे तामिळनाडूकडे जातात. आपण जी टोळी पकडली आहे यांनी बॅग पळवलेली आहे, पण यांनी ती पैसे जे आहे ते दुसऱ्या टोळीकडे दिलेले आहेत. त्यामुळे सध्या तरी त्या तपासामध्ये आरोपी आपल्या ताब्यात आहेत आणि पुढील चौकशी करण्यात येत आहे. आमच्या माहितीप्रमाणे 10 लोकांची टोळी होती, त्यापैकी 7 शिर्डीला 10 लोकांची आलेली टोळी असं माहिती मिळाली होती. त्यापैकी 7 लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत.
Camera person Ajinkya Gore, SN media, Shirdi.